मला नाही काढायचं.
चिडल्यावर मजा येते. काय हे चिडको चिडको आहे. बघ तू रडतेस ना?
मी नाही रडत.
चिडको.
आयो.
हो लागतंय ना.
मला पण लागतंय ना.
तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलवरती.
तुमच्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
मग सांग की जरा, बोल की, बोल तू. हां, अजून पुढे
काय नाही, बाकी सरे सर्वे कसे आहेत?
कसे आहेत अजून? सर्व मजेत आहेत. पुढचं काय पण
दुपारचं जेवण वगैरे झालं का? आम्ही दुपारचा स्वयंपाक बनवतोय आता.
उठलेस किती वाजता ते सांग ना. उठलेस किती वाजता ते सांग पहिल्यांदा. गुड मॉर्निंग बोल. उठलेस किती वाजता ते?
गुड मॉर्निंग नाही, आता दुपार झाली.
अहो पण तू उठलेस किती वाजता ते सांग ना. सांग.
सो गाईज, मी उठली किती वाजता माहिती का? मी उठली आता दहा वाजता.
साडेबारा वाजता. साडेबारा वाजता.
दहा वाजता दहा वाजता बा साडेबारा वाजता नाही, खोटं बोलत नाही.
नाही, खोटं नाही सांगायचं. नाही.
हा, खोटं बोलत नाही, खोटं बोलत नाही.
पण त्या जी लोक बघतील ना तुला, त्यांना माहित आहे की तू अजून झोपतच आहेस. समोर बघ.
झोपेत नाही मी, झोपेत नाही मी, झोपेत नाही.
पण
मी तयारी केली नाही म्हणून मी तशी दिसते.
पण एवढ्या लेट कशाला, कसं उठता तुम्ही लोक एवढ्या लेट?
मी let उठली नाही. हा, शांत बसा. सो गाईज, माझा चेहरा बघू शकता तुम्ही, माझा चेहरा खराब झालेला म्हणून तसं दिसतं.
पण तू बघू शकता ही आता झोपेतून उठलेली आहे साडेबारा वाजता.
असं नाहीये, असं नाहीये. खरं बोलतायत तुम्ही, खरं बोलतायत, खरं बोलतायत, खरं बोलतायत, खरं बोलतायत, खरं बोलतायत तुम्ही, खोटं कशाला बोलतायत?
तसं काय, हा मग किती वाजता उठलेस तू सांग?
दहा वाजता.
दहा वाजता.
हो, दहा वाजता.
बघू तिकडे तोंड दाखव जरा, तोंड दाखव की. तिकडे बघ, तिकडे बघ की.
नाही, मी दहा वाजता उठले ना, बोलते ना. <laughs>
दहा वाजता उठले बोलते.
उठली की नाही खरं सांगा,
हा काय नाही खरं सांगायचं, सर्व माहिती पडतं लगेच.
खरं सांगा, मी उठली की नाही?
मग तुझ्या तोंडानच माहिती पडते. ओय
खरं सांगा,
चिमटे घेते.
खरं सांगा. बघू शकता.
बघू शकता, एक वाज एक वाजता चपाती बनवते ही, साडेबारा वाजता उठले आणि एक वाजता चपाती बनवते.
नाही, सगळं झोपेतून उठल्यासारखी मी दिसते, पण तसं नाहीये. मी झोपेतून उठली नाही आणखीन.
नाही, झोप उठली नाही आणखीन.
मी <laughs> मी झोपेत अगोदर उठली आहे आणि सध्या माझा चेहरा भरपूर खराब झालेला आहे, त्याच्यामुळे असं वाटतंय तुम्हाला की मी झोपेतून उठली.
लाल लिस्ट देऊ का लावायला?
नाही, सध्या माझा चेहरा खूपच खराब झालाय, बघू शकता तुम्ही.
मग काय ते. पण मी लवकर उठलो, मी व्यायाम वगैरे केला, मग तुला उठवलं.
असं नाहीच, कशाला खोटं बोलतायत?
व्यायाम वगैरे केला मी मस्तपैकी आणि आताच आम्ही नाही आत्ता उठले. पण कसं काय तुझं?
खरं खरं बोला ना.
खरंच बोलतोय तर.
तर शिव्या दे चार पाच वेळा. अहो का ते चिमटा चिमटा.
खरं बोला, खरं बोला, खरं बोला, खरं बोला ना.
रड मग एकदा.
मी नाही रडणार.
बघू शकता चिडको. कोणाची बायको चिडकी असेल ना त्यांनी कॉमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. कुठे चाललीस?
हा.